मोक्ष आणि प्राप्ती आता हा शब्दभेद पण आहे, विविध हे गोष्टी पण आहेत. तसं पाहता आपण प्राप्ती म्हणजे कोणाची प्राप्ती अपेक्षित आहे आपल्याला? ईश्वर प्राप्ती. आणि मोक्ष दोन्ही सारखेच आहेत. मोक्षामध्ये दोन प्रकार, एक आत्यंतिक मोक्ष आणि एक अपेक्षित मोक्ष. अपेक्षित मोक्ष म्हणजे काय आहे की तुम्हाला वाटलं की आपण आता इथून कधी जाऊ घरी, म्हणजे हे आता आपण एका दृष्टीने बंधनात आलो आपण, आता आपण घरी कधी जाऊ. इथून बाहेर पडला की तुम्ही काय झाले, मोक्ष मिळाला, पण तो मोक्ष आत्यंतिक आहे, कायमस्वरूपी आहे का? नाही. आता तुम्हाला घरी जाऊन काहीतरी करायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, जेवायचं आहे, हे बंधन आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अपेक्षित मोक्ष भरपूर आहेत. हे भेटलं पाहिजे, ते भेटलं पाहिजे, ते भेटलं पाहिजे, आणि त्या त्या गोष्टी भेटतात आणि परत आपण बघतो की अजूनही आपण बंधनातच आहोत, बंधनातच आहोत. असे अपेक्षित मोक्ष आहेत. चैतन्य मायेपर्यंत यक्षिणीपासून हे सगळे पण मोक्षच आहेत, पण ते कसे मोक्ष आहेत? अपेक्षित मोक्ष आहेत. काही वेळासाठी तुम्ही काही गोष्टींपासून मुक्त आहेत, परंतु काही गोष्टींच्या मात्र तुम्ही अधीन आहात, आहे की नाही? तुम्ही घरातनं बाहेर पडला म्हणजे घरातल्या कामांपासून मोक्ष मिळाला तुम्हाला, परंतु बाहेरच्या कामांच्या बंधनात गेलात. बाहेरच्या कामं आटोपली सगळी, बाहेरच्या कामांपासून मोक्ष मिळाला, पण घरातले कामं परत आल्यानंतर त्यांचं बंधन आपल्याला आहेच. हे सगळे अपेक्षित मोक्षामध्ये येतं. आत्यंतिक मोक्ष म्हणजे तो फक्त ईश्वरीचा आहे. म्हणून स्वामींनी प्रश्न काय केला माहीम भट्टांना, आत्यंतिक संस्कृती छेद, आत्यंतिक कायमस्वरूपी म्हणजे त्याला ईश्वर प्राप्ती असं म्हटलं जातं. तसं तुमच्याकडे काही ज्ञान आहे का, तुम्हाला काही माहिती आहे का? आत्यंतिक संस्कृती छेद होईल. त्यांनी जे सांगितलं ते स्वामींनी खोडून काढलं आणि मग स्वामींनी सांगितलं ते दास्य मोचक, म्हणजे ईश्वर प्राप्तीसाठी आपल्याला ईश्वराचं मणितलेकरण करावं लागेल आणि ते जसं तसं आत्यंतिक मोक्ष या पदामध्ये येतं. आणि प्राप्ती म्हणजे ईश्वर प्राप्ती. आता ईश्वर प्राप्तीमध्ये पण आपण दोन गोष्टी बघू शकतो की ईश्वर प्राप्ती म्हणजे ईश्वर अवताराची प्राप्ती आहे का स्वरूपाची प्राप्ती आहे. अवताराची प्राप्ती तर आपल्याला सहज होऊ शकते, परमेश्वर कुठेही भेट देऊ शकतात, है ना. अनेकांना भेट दिली, मार्तंडांना भेट दिली ना स्वामींनी, काळबोटेंना दिली, सारंग पंडितांना दिली. ईश्वर अवताराची प्राप्ती झाली, परंतु ईश्वर स्वरूपाची प्राप्ती झाली नाही.
तर ईश्वर स्वरूपाची प्राप्ती म्हणजेच आत्यंतिक मोक्ष आहे. आणि आत्यंतिक मोक्ष होणं म्हणजेच ईश्वर स्वरूपामध्ये आपण जीव स्वरूप विलीन होणं, यालाच प्राप्ती असं, ईश्वर प्राप्ती असं म्हटलं जातं. आणि म्हणून स्वामी सांगितलं की स्वातंत्र्यता हा काय आहे? मोक्ष आहे. आणि पारतंत्रता म्हणजे काय आहे? बंध आहे. तर ईश्वर सोडून आपण जीव देवता प्रपंचाच्या अधीन राहणं याला मोक्ष म्हणत नाही, याला स्वतंत्रता म्हणत नाही, पारतंत्रता याला म्हणतात. आणि मोक्ष म्हणजे ईश्वराला अर्पित झालेला जो जीव आहे, ज्याचं ईश्वरा जो अनुसरलेला व्यक्ती आहे, त्याचं जीणं मरणं परमेश्वराच्या अधीन आहे. तो जीव स्वतंत्र झाला, पण अजून त्याला ईश्वर स्वरूपाची प्राप्ती झाली नाही आणि मोक्षही मिळालेला नाही. परंतु मोक्ष किंवा ईश्वर स्वरूपाच्या प्राप्तीचा प्रवास त्याचा सुरू झालेला आहे. है ना? तुम्ही आता इथून फलटणला निघालात, पोहोचले का फलटणला? निघालात म्हणजे फलटणचा प्रवास तुमचा सुरू झालेला आहे. तशा पद्धतीने अनुसरण म्हणजे मोक्ष, आत्यंतिक मोक्ष किंवा ईश्वर प्राप्तीचा प्रवास सुरू झाला असं त्याला म्हणता येईल. म्हणून इथे मोक्ष आणि प्राप्ती आपण एकच आहे असं लक्षात आलेलं आहे. त्यातल्या त्यात आपण फरक बघितला, ईश्वर अवताराची प्राप्ती होणं आणि ईश्वर स्वरूपाची प्राप्ती होणं याच्यात फरक आहे. म्हणून लक्षात घ्यायचं, आपल्या बोलण्यामध्ये काही काही गोष्टी बदलतात. तर ते आपण जे बोलतो ना, आपल्याला वाटतं याचा अर्थ असा आहे, पण त्याचा अर्थ तो तसा नसतो. मला काही लोक विचारतात जेवण केलं का? म्हटलं मी नाही केलं, मी फक्त जेवलो. ते म्हणाले आम्ही तेच विचारत होतो, जेवण केलं का म्हणजे जेवले का? नाही, जेवण करणं म्हणजे बनवणं आणि जेवणं म्हणजे वास्तविक जेवणं. आपल्याला ते लक्षात नाही आहे प्रचलित ह्याच्यामध्ये. मी पण तेच विचारतो, जेवले का किंवा जेवण झालं का, असंच विचारतो आपण. परंतु मुळात तुम्ही शब्दशः जेव्हा बघता ना तेव्हा त्याचे अर्थ वेगवेगळे होतात बरं का. तशा पद्धतीने आपल्याला सगळ्यांना काय वाटतं, मला श्री चक्रधर स्वामी भेटले पाहिजे, चक्रधर स्वामी भेटले पाहिजेत. म्हणजे आपण काय भेटण्याची अपेक्षा ठेवतो? अलीकडचंच. आपल्याला काय करायचंय? स्वामी सांगितलं बाई हे बरवे नव्हे, है ना, तरी असे ते बरवे. तुम्ही काय मागितलं पाहिजे? ईश्वर स्वरूपाची प्राप्ती मागितली पाहिजे. तुम्ही काय मागवत आहात, काय बोलवत आहात, त्यानुसार ते येणार आहे बरं का. चुकीचं मागायचं नाही, अलीकडचं नाही मागायचं, पलीकडचं मागायचं. आणि हे देवानीच सांगितलं आम्हाला, बाई हे बरवे नव्हे. आता मी एक एक काही गोष्टी सांगतो, तुम्हाला वाटेल काहीतरी सांगतात. चक्रधर स्वामी भेटून सुद्धा आपल्याला काहीच उपयोग नाही.
ह्याचे प्रमाण आहेत ना आपल्याकडे. मार्तंडांना काय उपयोग झाला का देव भेटून? उद्धरण व्यसनी अवतार भेटले पण काहीच उपयोग नाही झाला. आपण प्रार्थना अशी झाली पाहिजे की म्हणजे देव भेटले पाहिजे, चक्रधर स्वामी भेटलेच पाहिजे आम्हाला, पण ते कसे भेटले पाहिजे? आमचं त्यांनी घडवून मडवून आम्हाला भटोबांसारखं तयार करणारेच देव आम्हाला भेटले पाहिजे आणि आमची पण भेट तशीच असली पाहिजे. देव तर घडवायला मडवायला तयार बसलेत, परंतु आपण मात्र घडवून मडवून घ्यायला तयार नाही मार्तंडांसारखं. मग चक्रधर स्वामींना भेटून काहीच उपयोग नाही आपला. आम्हाला जर का देवाला भेटायचं आहे, चक्रधर स्वामींना भेटायचं, तर आम्हाला माहीम भट्ट भट्टोबास या तयारीमध्ये भेटावं लागणार. सांगा बरं, आपण जर का आहोत आणि आपल्याला पोहता येत नाही, चक्रधर स्वामी भेटले आणि म्हटले की हे सांडवा बांधा बरं येतात, तुम्ही बांधणार का? नाही ना. काल पाऊस जास्त होता तर आज लोक कमी आहेत आपल्याकडे, है ना. ते म्हणे निरूपणाला का नाही आले? ते म्हणे ते पाऊस खूप होता ना बाबा. म्हटलं तुम्हाला पोहता येत नाही का? एवढा पाऊस झाला का आपल्याकडे की आपल्याला नाव किंवा बोट किंवा पोहत यावं लागणार आहे? परंतु आपल्यामध्ये लगेच हा फरक पडतो. का आले नाही तर ऊन जास्त होतं, का आले नाही तर थंडी जास्त आहे, पदयात्रेला जाणार नाही थंडी जास्त आहे. सांगा बरं, चक्रधर स्वामी तुम्हाला भर तापात नेवासाला पाठवणार आहेत. या लीळा का वाचायच्या? हे सगळ्या योग आपल्याला येऊ शकणार आहेत. एखादा साप पकडायला लावतील देव तुम्हाला, एखाद्या वाहत्या नदीत पोहायला लावतील, हे सगळं करायला लावणार आहे. याची तयारी आहे का आपली? तर मेन्यू कार्ड सगळं बघून घ्या, हे सगळं करणार आहोत का आपण देवाने सांगितल्यावर? तर मग देव भेटले पाहिजेत. आणि देव भेटले आणि आपण म्हटलं देवा माझ्याकडनं हे जमणार नाही, ते जमणार नाही, तर स्वामी म्हणतील मग येथीच्या प्रवृत्तीसी विको नवा, तर इथून जा मग. ते म्हणा हे होईल, तशी भेट आपली काहीच कामाची नाही ना. म्हणजे आपण परिपक्व असलं पाहिजे. आपल्यासमोर जेव्हा गाडी येईल रेल्वे बरं का, त्यावेळी आपण सगळे तयारीत पाहिजे ना, तिथे दरवाजाजवळ बॅग वगैरे घेऊन. का तुम्ही म्हणा थोडं थांबा बॅग घेऊन येतो घरून आम्ही. सगळी तयारी तुमची असली पाहिजे, तर देव भेटणं, ईश्वर अवतार भेटणं महत्त्वाचं आहे. आणि आता आमचे स्वामी सांगतात आता त्यांना भेट द्यायची काहीच गरज नाही. देवाने आत्ता आपल्याला भेटायची गरज नाही. आपल्याला एक विशिष्ट आचरण सांगून ठेवलेलं आहे, तेवढं आचरण करा तरच आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. म्हणजे काय सांगितलं, तुम्ही त्या तयारीमध्ये राहा, तेवढी योग्यता तुम्ही कमवा की आमची भेट नंतर अशी मार्तंड आणि सारंग पंडितांना भेट झाली तशी भेट होता कामा नाही तुमची. आता देव जेव्हा भेटतील तेव्हा आपण परिपक्व असलं पाहिजे, तर देवाची भेट उपयुक्त आहे. तर ही झाली भेट, परंतु ईश्वर प्राप्ती नव्हे.
आमच्या स्वामींनी ईश्वर प्राप्तीचे उपाय सांगितले, आत्यंतिक मोक्षाचा उपाय सांगितला, तो सगळा आम्हाला इथे होमवर्क करायचा आहे. आणि मग तुमचा होमवर्क जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेला परमेश्वर स्वतः तुम्हाला घ्यायला येणार आहे. यथा आचार्य म्हणतात, नाथोचे जेथ देह गेले तेथ माझे अंथरूण टाक. का ते स्वामी आलेले आहेत त्यांना घ्यायला. ते कोण म्हणतं? भट्टोबास म्हणतात. का आले बरं नाथोबासांना घ्यायला? नाथोबा तर हृदय शून्य आहेत वगैरे वगैरे, परंतु योग्य आहेत. ज्ञान एखाद्या वेळेस नसेल नाथोबासांकडे, परंतु आचरण आहे बरं का. परत आपण तिथे आलो. अभ्यास कदाचित नाथोबासांचा कमी आहे, परंतु आचरण मात्र म्हणजे स्वामी येथ येथोनी म्हणितले जे आहे ना, मला जसं तसं म्हणजे भट्टोबास तर आहेच, पण नाथोबा थोडेसे मला पुढे वाटतात त्या बाबतीमध्ये की ते विचार हा प्रकारच करत नाही. देवाने सांगितलं करा म्हणजे करा, काहीच विचार करायचा नाही. येथोनी म्हणितले. आणि भट्टोबास सुद्धा येथोनी म्हणितलेच करतात आणि त्यांच्याकडे त्याची जाणीव सुद्धा आहे, ज्ञान सुद्धा आहे. म्हणजे भट्टोबास सुद्धा तेवढे सरस आहेत. म्हणजे इत्यादी प्रकारे परमेश्वर जे आहेत त्यांनी आम्हाला असतीपरी नावाचं प्रकरण सांगितलं, त्याचं आचरण सांगितलं. हा आमचा होमवर्क आहे आणि ते आपण पूर्ण केला तर परमेश्वर स्वतः आपल्याला न्यायला येणार आणि आपल्याला घेऊन जाणार. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ही जी संधी आहे, हे देह जे आहे ते लास्ट आहे बरं का. याच्यानंतर आपल्याला देह मिळेल की नाही, मनुष्य देह सांगता येत नाही. आणि मिळेल तर कधी मिळेल काहीच गणित नाही आहे. आणि मिळेल जरी तरी हा धर्म मिळेल का? कोणी विचारलं हे असं? स्वामींना विचारलं होतं कोणीतरी की परत देह मिळेल किंवा जन्म मिळेल किंवा हाच जन्म वाढवा मिळेल, कोणी विचारलं? देव भेटतील का? निळभट्ट भांडारेकरांनी विचारलं ना की बाबा जन्म तर आपल्याला परत जिवंत वाढवून मिळेल, आयुष्य वाढवून मिळेल, परंतु असंच परत आपण भेटाल का मला? स्वामी म्हणतात. कोण म्हणतं? स्वामी म्हणतात काही माहीत नाही. स्वामी तर सर्वज्ञ आहेत, ते सगळं सांगू शकतात, ते सगळं सांगू शकतात, परंतु जीवाची मतीचं काही सांगता येत नाही. आपल्या टीकेमध्ये एक उदाहरण देतात, यथा बाळकाच्या हातामध्ये शाळीग्राम म्हणजे ते अन्य दैवत म्हणा किंवा कुठली पण वस्तू म्हणा, ती त्याच्या हातात दिली, विशेष त्याच्या हातात दिली आपल्या हिशोबाने, तर तो काय करेल तुम्हाला सांगता येतं का? तो कपाळाला लावेल का फेकून देईल? तुम्ही सांगू शकता का? नाही सांगू शकत.
तुम्हाला माहिती आहे की तो कपाळालाच लावतो बरं का, आणि त्यांनी फेकला तर तुम्ही काय म्हणाल, तू लावत असतो बरं का कपाळाला, पण आज काय माहिती काय झालं त्याला. लगेच आपण सारवा सारव करत असतो. लहान मुलाच्या हातात दिलेली वस्तू मौल्यवान तो फेकेल की काय करेल सांगता येत नाही. तसं देवाला आपल्याबद्दल माहिती नाही आहे की हा जीव काय करेल. एखाद्या वेळेस आपण धर्मकार्य करता करता कोण होते ते वमन केलेलं अन्न ग्रहण केलेले शरदोबास आहेत. शरदोबास वमन केलेलं अन्न खाणं म्हणजे काय सोपी गोष्ट. आपण दुसऱ्याने वमन केलेलं बघू शकत नाही, त्यांनी ग्रहण केलेलं आहे. येतुली घृणा जिंतली, स्वामींनी या वाक्यात त्यांची प्रशंसा केलेली आहे, परंतु धर्मापासून गेले की नाही. म्हणजे देवाला म्हणून आपल्यावर विश्वास नाही, म्हणून देव म्हणतात आम्हाला सांगता येणार नाही, तुमच्या क्रियेने तुम्ही कुठे जाल. आणि म्हणून या ठिकाणी निळभट्टांनी बघितले ही शेवटची संधी आहे, ही संधी आपण घालवायची नाही. काय करायचं, जगून झालं, भरपूर जगून झालं, स्वामींच्या सन्निधानी 16 वर्ष होतो वगैरे, आता पुढेही जायचं आहे आपल्याला, इथेच जगून काय करायचं आहे आपल्याला, पुढेही जायचं. आणि म्हणून त्यांनी योग्य त्या संधीचा उपयोग घेतला आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना ईश्वर प्राप्ती म्हणजे ईश्वर अवताराची प्राप्ती निळभट्टांना जशी तशी झाली, माहीमभट्टांना, भटोबासांना झाली, महादाईसांना झाली, बाईसांना पण झाली, पण ईश्वर स्वरूपाची प्राप्ती मात्र बाकी आहे. तो करण्यासाठी तुम्हाला पुढे जावं लागणार आहे. हा फरक आपण मोक्ष किंवा ईश्वर प्राप्ती वगैरे याच्यामध्ये बघितलेला आहे. धन्यवाद.